एकोणीसशे सदुसष्टला आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात करताना शरद पवारांनी congress च्या बैलजोडी या चिन्हावर निवडणूक लढवली आणि ते त्या चिन्हावर निवडून देखील आले. त्यानंतर congress चे दोन गट झाल्यावर शरद पवारांना गायवासरू हे चिन्ह मिळालं. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला पुलोदच्या प्रयोगानंतर एकोणीसशे ऐंशीला शरद पवारांनी चरखा या चिन्हावर निवडणूक लढवली होती आणि त्यामध्ये त्यांचा विजय झाला. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये समाजवादी पक्ष पवारांनी इंदिरा congress मध्ये विलीन केला आणि त्यानंतर त्यांनी पुढच्या निवडणुका इंदिरा congress च्या हाताच्या पंजा या चिन्हावर निवडणूक लढवली. त्यानंतर sonia gandhi शी झालेल्या मतभेदानंतर पवारांनी राष्ट्रवादी congress पक्षाची स्थापना करत एकोणीसशे नव्याण्णव पासून पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवली. पण आता केंद्रीय निवडणूक आयोगाने घड्याळ हे चिन्ह अजित पवार गटाला देत शरद पवारांना तुतारी वाजवणारा माणूस हे नवं चिन्ह दिलं आहे. त्यामुळे या चिन्हावर पवार निवडणुकीत उमेदवार निवडून आणू शकतील का? ह्याआधी वेगवेगळ्या चिन्हावर निवडणूक लढवल्यावर निवडणुकीचा निकाल कसा होता? नव्या चिन्हावर निवडणूक लढवणं शरद पवारांना किती कठीण जाणार आहे, याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. mahamtb मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अजित पवार गटाला अधिकृत राष्ट्रवादी अशी मान्यता मिळाल्यावर शरद पवार गटाने निवडणूक आयोगाला कपबशी, वटवृक्ष आणि तुतारी वाजवणारा माणूस असे तीन चिन्हांचे पर्याय दिले होते. त्यानंतर दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहाच्या आसपास शरद पवार गटाला निवडणूक आयोगाने तुतारी वाजवणारा माणूस हे निवडणूक चिन्ह निश्चित केलं. त्यामुळे सगळ्यात आधी निवडणूक चिन्ह कसे बहाल केले जाते हे जाणून घेऊ. भारतीय निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणूक चिन्हे आदेश आरक्षण आणि वाटप एकोणीसशे अडुसष्ट अंतर्गत ही संपूर्ण प्रक्रिया पार पडते. मुळात एखाद्या मान्यताप्राप्त राजकीय पक्षाला आधीच बहाल केलेली निवडणूक चिन्ह राखीव चिन्ह म्हणून ओळखली जातात. ती चिन्ह इतर कोणत्याही पक्षाला देता येत नाही. असे पक्ष ज्यांना राष्ट्रीय किंवा राज्य पातळीवरच्या निवडणुकीत किमान मते मिळालेली असतात, या उलट राखीव नसलेली आणि इतर कोणीही न निवडलेली चिन्ह उर्वरित नोंदणीकृत पण मान्यता न मिळालेल्या राजकीय पक्षांना तसेच उमेदवारांना निवडता येतात. ज्या पक्षाची नव्याने नोंदणी झालेली आहे किंवा ज्या पक्षांनी राज्य किंवा राष्ट्रीय पातळीवरच्या निवडणुकीत किमान मतं मिळवलेली नाहीत अशा पक्षांना नोंदणीकृत पण मान्यता न मिळालेले पक्ष म्हटले जाते. राखीव नसलेली निवडणूक चिन्हे ही त्या त्या निवडणुकीपुरतीच संबंधित पक्षाला दिली जातात. निवडणूक संपताच संबंधित पक्षाचा त्या चिन्हावरील हक्क संपुष्टात येतो. आगामी निवडणुकीत अन्य कोणताही पक्ष संबंधित निवडणूक चिन्ह पक्षाची तसेच उमेदवाराची ओळख म्हणून वापरू शकतो. त्यामुळे आगामी निवडणुकीत किमान मतदान मिळाले नाही तर शरद पवार गटाला पुन्हा नवीन चिन्हाचा शोध घ्यावा लागेल. त्यामुळे आता शरद पवार गटाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालेलं असताना लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हे चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवणं कठीण जाणार आहे. त्यासाठी जाहिरात, संसाधनं, जनजागृती करणं गरजेचं आहे. पण आता तितका वेळ शरद पवार गटाकडे आहे का असा प्रश्न राजकीय वर्तुळात विचारला जात आहे. त्यामुळे जाहिरात आणि जनजागृतीसाठी शरद पवारांना पुन्हा मैदानात उतरावं लागेल. तसे प्रयत्नही शरद पवार गटाकडून सुरू झाले आहेत. सोशल मीडियावर तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हाचा प्रचार प्रसार सुरू झालाय, पण तरीही वयस्कर मतदार जे अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हाचं बटन दाबत आले त्यांना नव्या तंत्रज्ञानावर आधारित या नव्या चिन्हाची ओळख करून देणं शरद पवार गटासाठी अवघड आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारण नव्याने अस्तित्वात आलेल्या shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी congress पक्ष शरदचंद्र पवार गटाला निवडणूक चिन्ह गोत्यात आणणार नाही ना, कारण हे चिन्ह शेवटच्या मतदारांपर्यंत पोहोचवणं कठीण आहे. त्यामुळे शरद पवार गटातील उमेदवार या नवीन चिन्हाला किती आपलंसं करतील हाही मोठा प्रश्न आहे. मग अशावेळी congress किंवा अजित पवार गटात जाऊन हाताचा पंजा नाहीतर घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवण्याला उमेदवार पसंती देतील. त्यामुळे शरद पवार गटात काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा विचार होऊ शकतो. तशी मागणी ही उमेदवारांकडून केली जाऊ शकते. पण शरद पवारांकडून ही मागणी मान्य केली जाईल का हाही प्रश्न आहे. तसं तर शरद पवारांची राजकीय कारकीर्द पाहता पवारांना काँग्रेसवासी होणं कठीण नाही, कारण पवारांनी आपल्या राजकारणाची सुरुवातच काँग्रेसमधून केली होती. त्यानंतर पुलोदचा प्रयोग फसल्यावर राजीव गांधींच्या काळात ते पुन्हा काँग्रेसमध्ये आले. त्यानंतर sonia gandhi शी झालेल्या मतभेदानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. पण राष्ट्रवादी स्थापन केल्यानंतरही शरद पवारांनी काँग्रेससोबत आघाडी करत पंधरा वर्ष महाराष्ट्राची सत्ता उपभोगली. त्यामुळे शरद पवार यांना congress काही नवीन नाही, पण काँग्रेसला शरद पवार जवळचे वाटतात का हाही मोठा प्रश्न आहे. काँग्रेसमध्ये शरद पवार आल्यास महाराष्ट्र काँग्रेसच्या नेत्यांचं काय होणार, शरद पवार त्यांना वरचढ ठरणार नाहीत ना, हाही प्रश्न निर्माण होतो. तरी या शक्यता पाहता राजकारणात येत्या काळात काय घडेल हे सांगता येत नाही. पण शरद पवार गटाला तुतारी महाराष्ट्रात पोहोचवता येते का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.